भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सह्याद्री प्रतिष्ठान सांगली कुस्ती मैदान सांगली येथे करण्याचे आयोजन केले आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
सांगली जशी नाट्यपंढरी आहे तशी कुस्ती पंढरी आहे. अशा या कुस्ती पंढरीचा आम्ही विचाराचा वसा आणि वारसा घेऊन गेली दहा वर्ष भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त या सांगली जिल्ह्यातील तसे महाराष्ट्रातील नामवंत मल्लांच्या कुस्त्याचं आयोजन करत असतो. यंदाचं हे अकरावे वर्ष असून आजच्या या अकराव्या वर्षी आम्ही या मैदानामध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये इनामाची कुस्ती सांगली नगरीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ तसेच हांडे पाटील तालीम कैलासवासी कोडगोंडा हांडे पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र सुजित हांडे पाटील यांच्या वतीने पुरस्कृत केलेले आहे. आज भारतभीम ज्योतिरामदादा आखाड्यावर या कुस्त्या घेणार असून दुपारी ठीक चार वाजता या कुस्त्या चालू होतील. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची कुस्ती असेल ती एशियन विजेता जागतिक कुस्ती स्पर्धेमध्ये अंडर ट्वेंटीला जो सेकंड आहे, तसेच राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये जे ज्याचं अकरा वेळा पदक आहे असा संदीप सिंह मान पंजाबचा पैलवान विरुद्ध या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये नुकताच या क्षितिजावर एक उगवता सूर्य म्हणून ज्याचं नाव आलेलं आहे तो रविराज चव्हाण, अर्जुनवीर काकासाहेब पवार यांच्या तालीममध्ये सराव करणारा. त्याचबरोबर अनेक कुस्त्या आयोजित करण्यात आले करण्यात आलेल्या आहेत. आणि सांगायचं म्हटलं तर आता भारत भीम ज्योतिरामदादा कुस्ती आखाड्याचं नूतनीकरण झालेलं आहे. रंगरंगोटी आत म्हणजे पैलवानांचे स्टॅच्यू काढलेले आहेत, वेगवेगळी भित्तिचित्रही काढलेली आहेत. आणि हे करत असताना सांगली नगरीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचं विशेष सहकार्य असतं. ते स्वतः लक्ष घालून प्रशासनाला या सगळ्या गोष्टी सांगत असतात, हे बाबा आपलं मैदान आहे म्हणून. तसेच खाली आणखीनही कुस्ती आहेत. पैलवान श्रीमंत भोसले विरुद्ध सुदेश ठाकूर, पैलवान पृथ्वीराज पवार हांडे पाटील तालीम सांगली विरुद्ध सतपाल नागटिळक गंगावेश तालीम कोल्हापूर यासह पुरस्कृत कुस्त्याही लोकांच्या देणग्यातून या पुरस्कृत कुस्त्याही लावण्यात येणार आहेत. एकूण दोनशेच्या वरती कुस्त्या होणार आहेत आणि दुपारी ठीक चार वाजता सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हे मैदान चालू होईल. तर या मैदानासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो. धन्यवाद. आणि या मैदानासाठी विशेष असं कौतुक करायचं म्हटलं तर आमच्या मैदानचे अध्यक्ष पैलवान सूरज चोपडे, खजिनदार विजय खेत्रे, आणि स्वागताध्यक्ष श्री उदय भडेकर यांच्या खास विशेष प्रयत्नातून, ज्यांनी खरोखरच या मैदानाला आणि या कुस्त्याच्या सव्वीस जानेवारीच्या मैदानाला बळ देऊन ही कुस्ती महाराष्ट्राच्या आणि सांगली जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि तरुण पिढीला निर्व्यसनी आणि सशक्त करण्याचं काम केलेलं आहे त्यांनी. त्याचबरोबर बाळासाहेब किल्लेदार असतील, गजानन पुजारी असतील, गणेश गायकवाड असतील, असे अनेक असंख्य कार्यकर्ते या कुस्ती मैदानासाठी झटत असून या सर्वांच्या योगदानातून सव्वीस जानेवारी कुस्ती मैदानाच्या कमिटीच्या योगदानातून हे मैदान होत आहे. धन्यवाद.
अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.